आजचा वार
शनिवार.
शनिवार म्हटलं की
खेळाचा दिवस.
चला, आज आपण आणखीन एक वेगळ्या पद्धतीनं खेळ खेळणार आहोत. आजचा खेळ काय आहे, तर आपण इथं छोटे छोटे सर्कल आखलेत आणि त्या सर्कलमध्ये आपण काय केलंय, साईडला काही ग्लास आहेत आणि काही ग्लास कसे आहेत सर्कलच्या आतमध्ये. आता आपल्याला खेळ खेळताना लक्षात घ्यायचंय की जेव्हा आपण सर्कलमध्ये येणार आहोत त्यावेळेस सर्कल बाहेरचे ग्लास आहेत ते सर्कलमध्ये घ्यायचेत आणि जे सर्कलमध्ये आहेत ते तुम्हाला बाहेर काढायचे. खेळताना तुमच्या खेळाचं स्पीड हे थोडंसं वाढतं पाहिजे आणि ह्या खेळामुळं काय होणार आहे, तुमची चंचलता लक्षात येणार आहे, तुमची क्रिएटिव्हिटी लक्षात येणार आहे, तुमच्या ठेवण्याच्या पद्धती म्हणजे तुम्ही तुमच्या हातातलं साहित्य कशा पद्धतीनं ठेवताय त्याच्यातून तुमची शिस्तबद्धता लक्षात येणार आहे. हां, तर मग स्टार्ट करायचं. चला, okay, start. Very good Ishwari, खूप छान शिवम, व्हेरी गुड आरोही, कल्याणी छान छान श्रावणी. चला.